खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीन अति पतित, जगी जे दीन पद दलित, तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. कुणा ना व्यर्थ शिणवावे, कुणा ना व्यर्थ हिणवावे, समस्त बंधु मानावे, जगाला प्रेम अर्पावे. राघव राजा राम पतित पावन सीताराम, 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 भज प्यारे तू सीताराम, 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 भज प्यारे तू सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
सर, आज गांधी प्रतिष्ठानच्या वतीने जे व्याख्यान घेण्यात आलं होतं त्याचा विषय होता गांधी आंबेडकर संघर्ष व परस्पर पूरकता. तर हा विषय या व्याख्यानासाठी घ्यावा असं का वाटलं तुम्हाला?
याचं महत्त्वाचं कारण असं की महात्मा गांधींविषयीसुद्धा गैरसमज लोकांच्या मनामध्ये आहेत आणि आपल्या देशामधला असा एकमेव माणूस असेल की ज्याच्याविषयी खूप गैरसमज आहेत, त्या अनेक विचारसरणीच्या लोकांच्या मनामध्ये, सामान्य माणसाच्या मनामध्ये आहेत. आधी गांधी आपण समजून घ्यावा आणि बाबासाहेबांविषयीसुद्धा अनेकांच्या मनामध्ये अनेक गैरसमज आहेत की अनेकांना असंही वाटतं की बाबासाहेब फक्त दलितांचे नेते होते आणि राष्ट्राच्या उभारणीमध्ये त्यांचा काही सहभाग नव्हता असं अनेकांना वाटतं. आणि गांधी आणि आंबेडकर या दोघांच्याही व्यक्तिमत्वाविषयी आणि परस्परांच्या त्यांच्या भूमिकांविषयी प्रचंड गैरसमज आहेत. मग ते गांधीवाद्यांमध्ये आहेत की नाही मला माहिती नाही फारसं, पण आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये, जे वाचणारे कार्यकर्ते आहेत त्यांच्या मनामध्ये नाही, त्यांचं वाचन चांगलं आहे त्यांच्या मनामध्ये नाहीत, पण त्यांचं वाचन फारसं नाही अशा कार्यकर्त्यांच्या मनामध्ये खूप गैरसमज आहेत. आणि खरं म्हणजे आपण हे सगळं संविधान परिवारातलं, म्हणजे आजच्या भाषणामध्ये सावंत सरांनी जे सांगितलं की आपण संविधानवादी असल्यामुळं आणि बाबासाहेबांची मूल्य आणि आंबेडकरांची मूल्य ही समानच होती आणि ही समानता लक्षात यावी आणि या देशाची पुढची वाटचाल आणि आपल्यासमोर आज देशामध्ये जे आव्हान आहे त्याला जर आपल्याला सामोरं जायचं असेल तर गांधी, आंबेडकर, नेहरू हा समन्वय होणं आवश्यक आहे, त्यांना समजून घेणं आवश्यक आहे, तरच आपण आजच्या आव्हानांचा मुकाबला करू शकतो असं आम्हाला वाटलं, म्हणून हा विषय आम्ही आजच्या कार्यक्रमात.
सर, तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
आज गांधी प्रतिष्ठानच्या वतीने जे व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं त्याच्यामध्ये आपण गांधी आंबेडकर संघर्ष व परस्पर पूरकता ह्या विषयावरती अत्यंत प्रभावीपणे मांडणी केलेली आहे. काय वाटतं या विषयाच्या अनुषंगाने वर्तमान समाजाला याची का आवश्यकता वाटते?
कारण हे दोघंही महामानव आज जगातच चर्चेला जातात, हे काही गैरलागू झालेले नाहीत, इतिहासात गडप झालेले नाही आहेत, हे आज प्रत्यक्ष लोकांच्या मनामध्ये सक्रिय आहेत आणि त्यांचे इतिहासाचे संघर्ष झाले आणि दोघे महामानव आहेत. काही एका उद्दिष्टानं त्यांच्या वाटचाली सुरू होत्या ज्याला मानवतेचं कल्याण असं निश्चित आपण म्हणू शकू, आणि तरी त्यांच्यातले त्या काळामधले संघर्ष होते आणि ते पुढे जाण्याबद्दलचंच होते किंवा हे कल्याणाचा रस्ता कसा असेल, भारताच्या स्वातंत्र्याच्या किंवा भारताच्या समाजाच्या सुधारण्याचा रस्ता कसा असेल याच्याबद्दलचे त्यांचे मतभेद होते. आज मात्र ते मतभेद समजून घेताना अनेकदा त्याच्याबद्दल खूप गैरसमज त्याच्यात पसरलेले आहेत आणि मग ते जे गैरसमज आहे त्याच्यातनं जी माणसं खरं म्हणजे त्यांचं पुढचं लक्ष जिथं एकच आहे, मानवता, हा देश, त्यातल्या माणसाचं कल्याण, समता, लोकशाही, असं जे काही त्यांचं जे उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट झाकोळलं जातं आणि त्यांचे त्या काळातले जे संघर्ष झालेले आहेत ते जणू आज खानदानी वैर असल्यासारखं जेव्हा ते पुढे आणले जातात एका बाजूला गैरसमजानं आणि दुसऱ्या बाजूला जाणीवपूर्वक ज्यांना ही दोघंही ज्या मूल्यांना मानत असतात ती मूल्य ज्यांना उद्ध्वस्त करायची अशी मंडळी जाणीवपूर्वक त्याच्यामध्ये पाचरी मारत असतात किंवा त्यांच्या नावानं सत्याचा अंश त्यात असेल नसेल पण त्यांनी म्हटलेलं एखादं विधान, एखाद्या शब्दाचा उपयोग करून ते आपला सगळे विषारी प्रचारही करत असतात आणि या दोघातला दुभंग आणखीन वाढवत असतात. अशा वेळेला या दोहोंना मानणारे जे समुदाय आहेत, जे खरं प्रगतिशील समुदाय आहेत, त्या समुदायाने एकत्र येणं आणि ह्या दोघांच्याही जे काही लक्ष असे जे काही त्यांची मूल्य होती त्या मूल्यांना जिथं आज जिथे त्यांचा पराभव होण्याची वेळ आता जो आलेली आहे, अशा वेळा त्या मूल्यांच्या रक्षणाच्यासाठी एकत्र येणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून हे संघर्ष नेमके कसे होते आणि त्यांची परस्पर पूरकता आज आपली कुठे आहे, ती त्यांच्या काळातही त्यांनी कशी कशी साधली होती, हे नीट जर लक्षात घेतलं तर पुढे आपल्याला अगदी निर्वेदपणानं एकत्रित जाण्याचा मार्ग सुकर होऊ शकेल. आणि म्हणून हा विषय इथं जो मांडला गेला आणि गांधी प्रतिष्ठानाने आयोजित केले, खूप चांगलं झालं, त्यांना मनपूर्वक धन्यवाद. हा विषय मी लिहित असतो, मांडतही असतो ह्याच्याबद्दल आणि मला ती इथे संधी चिपळूणकरांनी दिली त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.